CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आर. सी. पटेल विद्यालयात व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम. 26 जून, शिरपूर येथील आर. सी. पटेल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभाग व शिरपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय व्यसनमुक्ती दिनानिमित्त विद्यार्थी जनजागृती कार्यक्रम साजरा करण्यात आला. व्यसनाधीनता व युवा जागृती हा कार्यक्रमाचा विषय होता. या प्रसंगी प्रमुख व्याख्याते म्हणून धुळे येथील पालेशा महाविद्यालयाचे निवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विलास चव्हाण, शिरपूर पोलीस स्टेशनचे PI Kishorkumar Pardeshi, API Hemant Khairnar, प्राचार्य PR Salunkhe, पर्यवेक्षक डॉक्टर SN Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक PSI Hemant Khairnar यांनी केले. यात त्यांनी व्यसनामुळे शारीरिक व मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो, नकारात्मकता वाढते, त्यामुळे जनजागृती होणे गरजेचे आहे असं विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाचं प्रमुख व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर विलास चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना व्यसनामुळे मानसिक व सामाजिक आरोग्यावर होणारे दुष्परिणाम स्पष्ट केले. व्यसन म्हणजे मृत्यूचे आगमन होय. व्यसनापासून दूर राहून स्वतःचे करिअर घडवणे गरजेचे आहे. प्रत्येकाने व्यसनमुक्त जीवनशैली, व्यसनमुक्त समाज व व्यसनमुक्त राष्ट्र निर्मिती यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं आवाहन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार महाविद्यालयाचे पर्यवेक्षक डॉक्टर SN Patil यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे police head constable Chandan Sonar, police constable Prashant Baviskar व विद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख प्राध्यापक BN Ahire, DS Salunkhe, SR Patil, SR Mahajan, Shrimati Rupali Joshi, Shrimati J J Mali, Shrimati SB Hulsure, GS Marathe, Kapil Baviskar, BJ Gaikwad, Shivraj Baviskar, Amol Sonar, NK Deore, MM Pardeshi आदी शिक्षकांनी प्रयत्न केले. CT India News साठी जिल्हा उपसंपादक मयूर वैद्य, धुळे.